नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींचे परमभक्त बाळाप्पा महाराज हे श्रीमंत आणि खानदानी घराण्यातील असल्यामुळे पाणी आणणे, स्वयंपाक करणे ही कामे करण्याचे प्रथम त्यांना लाज वाटे. तेव्हा एकदा स्वामींनी त्यांना असे सांगितले की निर्लज्जासी असे सन्निध गुरु असे जाण निरंतरू. याचाच अर्थ असा की गुरूंची सेवा करताना लाज बाळगू नये. गुरुसेवेमध्ये कुठलाही संकोच न ठेवणाऱ्या भक्ताला गुरूंचे अखंड सानिध्य लाभते. जो पूर्णपणे समर्पित होतो त्याला गुरूंची कृपा मिळते आणि त्याचा जीवनमार्ग सहज होतो. बाळाप्पा महाराज आणि स्वामींमधल्या या संवादाचा संदर्भ श्री स्वामीचरित्र सारामृतामध्ये सुद्धा देण्यात आलेला आहे. सारामृत असो किंवा महाराजांचे कोणतेही चरित्र असो, सर्व काही गूढ ज्ञानाने भरलेले आहे. तर महाराज आपल्याला इथे गुरुभक्ती आणि सेवाभाव याचे महत्त्व सांगत आहेत. महाराजांनी नेहमीच त्यांच्या शिकवणीमधून गुरूंचे महत्त्व अधोरेखित केलेले आहे. गुरु ही शक्ती अशी आहे जी तुम्हाला अंधकारातून प्रकाशाकडे घेऊन जाते आणि त्यांच्या कृपेनेच जीवनामध्ये खरा बदल होतो. जर गुरु आपल्याला नेहमीच आपल्या जवळ वाटत असतील तर त्यांची सेवा करण्यासाठी संकोच का वाटावा? त्यांच्यासमोर आपण लहान मुलासारखे असतो, निर्दोष, निष्कपट आणि पूर्णपणे समर्पित. म्हणूनच गुरूंची सेवा करण्यासाठी कोणत्याही संकोचाची आवश्यकता नाही. या उलट ज्या गोष्टींमध्ये अहंकार किंवा संकोच असतो त्या भक्तीच्या मार्गामध्ये अडथळा निर्माण करतात. गुरुभक्तीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निर्लज्जपणा. आता इथे निर्लज्जपणा म्हणजे अहंकाराचा त्याग आहे. सामान्यतः लाज हा शब्द नकारात्मक अर्थाने घेतला जातो. इथे लाज म्हणजे समाज काय म्हणेल, लोक काय विचार करतील याची चिंता करणे किंवा आपल्याला गुरुसेवेविषयी अज्ञान असणे. पण ज्या भक्ताला स्वामींना प्राप्त करून घ्यायचे आहे त्याने या गोष्टींचा विचार न करता स्वतःला पूर्णपणे स्वामींच्या सेवेमध्ये अर्पण करावे. गुरुसेवा करताना काही भक्तांना संकोच का वाटतो? काहींना समाजाच्या मतांची भीती वाटते. माणूस हा सामाजिक प्राणी आहे आणि तो नेहमी इतर लोक काय म्हणतील याचा विचार करतो. माझे मित्र, कुटुंब किंवा सहकारी मला वेड्यात काढतील का, अशा विचाराने अनेकांना गुरुसेवेमध्ये संकोच निर्माण होतो. काहींना स्वतःविषयी खोटा अभिमान असतो, जसे की मी मोठ्या पदावर आहे, मी सुशिक्षित आहे, मला स्वामींसमोर लीन होण्याची गरज काय? स्वामींसमोर झुकण्यात अशा लोकांना कमीपणा वाटतो. काही जण गुरुसेवेचे महत्त्व समजून घेत नाहीत. त्यांना वाटते की केवळ गुरूंचे प्रवचन ऐकले, त्यांच्या कथा ऐकल्या, त्यांचे नामस्मरण केले म्हणजे पुरेसे आहे. काही लोकांना सार्वजनिकरित्या गुरूंची सेवा करण्यात लाज वाटते, तर इथे काही जणांना स्वतःची प्रतिष्ठा कमी होईल असे वाटते, तर काही जणांना समाजाची भीती वाटल्यामुळे ते मागे राहतात. लोक हे टीका करणारच, लोक काय म्हणतील याची चिंता केली तर भक्तीच्या मार्गावर पुढे जाता येणार नाही. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली असताना आपल्याला कसलीही भीती बाळगण्याची गरज नाही. सेवा करताना कधीकधी त्रास होऊ शकतो, पण हा त्रास सहन करण्याची तयारी ठेवावी. सेवा करताना अहंकार बाजूला ठेवावा. मी सेवा करतो ही भावना न ठेवता करता आणि करविता हे स्वामी महाराजच आहेत, माझ्या गुरूंनी मला ही सेवा करण्याची संधी दिलेली आहे असा विचार मनामध्ये ठेवावा. सतत स्वामींचे नामस्मरण करत राहावे आणि त्यांच्या शिकवणीप्रमाणे वागावे.
जेव्हा आपण कोणताही संकोच न बाळगता स्वामींची सेवा करतो तेव्हा आपली श्रद्धा त्यांच्यावर दृढ होते. समर्पणाने सेवा केल्यावर स्वामींशी आपले संबंध अधिक दृढ होतात आणि त्यांची कृपा आपल्यावर सतत राहते. अशा प्रकारे निसंकोचपणे सेवा केल्यामुळे स्वामींचे अखंड कृपाआशीर्वाद आपल्याला लाभतात. संकटे जरी येत असली तरी ती सहज टळतात, कारण स्वामी आपले संरक्षण करतात. स्वामींना शरण जाणाऱ्या भक्ताचे मागील जन्मातील आणि या जन्मातील दोष नाहीसे होतात, त्याचे प्रारब्ध हलके होते आणि जीवन अधिक आनंददायी होते. स्वामींना संपूर्ण शरण गेल्यामुळे आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते. नुसती पुस्तके वाचून ज्ञान मिळत नाही, पण स्वामींची सेवा केल्यामुळे ज्ञान अनुभवता येते. एकदा का भक्ताने स्वामींची निस्वार्थी सेवा सुरू केली की तो कधीही एकटा राहत नाही. स्वामी हे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्याच्या रक्षणासाठी नेहमीच उपस्थित असतात. कसलीही तमा न बाळगता स्वामींना शरण गेलेल्या भक्ताला जीवनातील योग्य अयोग्य यातील फरक समजतो. कुठे जायचे, काय करायचे, कसे वागायचे याबाबत स्वामी त्याला योग्य दिशा दाखवतात. जो भक्त संपूर्ण श्रद्धेने आणि निसंकोच भावनेने स्वामींची सेवा करतो त्याला स्वामी त्याच्या अखेरच्या श्वासापर्यंत आणि मृत्यूनंतरही साथ देतात. अशा प्रकारे स्वामींची सेवा ही संपूर्ण समर्पणाने आणि निर्लज्ज भावनेने करावी. अशी सेवा केल्याने आपला अहंकार नष्ट होतो, मन शांत होते आणि ज्ञानाची प्राप्ती होते. जो स्वामी सेवेमध्ये कुठलाही संकोच बाळगत नाही त्याला स्वामींचे अखंड मार्गदर्शन आणि संरक्षण मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की स्वामींच्या शिकवणीनुसार गुरुसेवा ही निसंकोचपणे करावी. लोक काय म्हणतील, लोक काय विचार करतील याचा विचार करत बसलात तर कधीच पुढे जाऊ शकणार नाही. जेव्हा आपल्यासोबत स्वतः स्वामी असतील तेव्हा लोकांची गरजच काय? लोक फक्त बोलतात, टीका करतात, हसतात, पण गुरु मात्र आपल्याला साथ देतात, मार्ग दाखवतात आणि जीवन बदलतात. म्हणूनच आजपासून लोकांची पर्वा सोडा आणि स्वामींच्या सेवेमध्ये लीन व्हा, कारण लोक सोडून जातात पण स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.